यानंतर दिल्लीमधून एक महत्त्वाची बातमी आहे. लडाखमधील सामाजिक कार्यकर्ते sonamwangchuk यांच्यासह एकशे वीस जणांना दिल्ली पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. लडाखपासून सातशे किलोमीटर अंतर चालत वांगचुक हे दिल्लीमध्ये पोहोचलेले होते. लडाखला पूर्ण राज्याचा दर्जा आणि केंद्रशासित प्रदेशाला सहाव्या अनुसूचीचा दर्जा देण्याची वांगचुक यांची मागणी आहे. वांगचुक यांना ताब्यात घेतल्यानंतर rahul gandhi ंनी सरकारवरती निशाणा साधलेला आहे. शांततेनं मोर्चा काढणाऱ्या sonamwangchuk आणि शेकडो लडाखच्या नागरिकांना ताब्यात का घेण्यात आलं अशा प्रकारचा सवाल rahul gandhi यांनी modi सरकारला विचारला आहे.
के बाद जो एपेक्स और केडीए का जो इंस्ट्रक्शन होगा उसके बाद इन फ्यूचर क्या पता आज के बाद कितने दिन का बंद हो सकता है, वो तो ने, नेता लोग तय करेंगे। लेकिन ये बहुत अफसोसजनक बात है जो sonamwangchuk और उनके टीम को डिटेन किया गया। ये तो हम बहुत गोबा थुंडे सोक्सपा की तरफ से टोटली हम कंडेम करते हैं और लद्दाख के लोग भी इसके ऊपर, और जैसे आपने कहा था कि करगिल में भी केडीए के अपील पे आज करगिल बंद है, लेह तो ऑलरेडी बंद है, तो आज तो उनको ये इशारा देना है कि लद्दाख वाले क्या सोच रहे हैं।
दरम्यान sonamwangchuk यांच्या मागण्या काय आहेत त्या देखील आपण पाहूयात. लडाखमधील पर्यावरणाची हानी थांबवा, लडाखला राज्याचा दर्जा द्या, भारतीय संविधानाच्या सहाव्या अनुसूची अंतर्गत लडाखचा समावेश करा, लडाखसाठी स्वतंत्र लोकसेवा आयोगाची स्थापना करा अशा प्रकारच्या मागण्या त्यांनी केलेल्या आहेत. लडाखसाठी दोन संसदीय जागा निर्माण करा अशी मागणी देखील त्यांनी केलेली आहे.